शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनलवर.
शालार्थ प्रणालीवरील भविष्य निर्वाह निधी प्रणालीमध्ये एक एप्रिल दोन हजार एकवीसपासून भविष्य निर्वाह निधीच्या कपातीची नोंद होणार. डेट ऑफ रेग्युलर पे स्केलबाबतची योग्य ती कारवाई करून याबाबतचे कव्हरिंग लेटर व योग्य ती कागदपत्रे गुरुवार दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत वेतन पथकाकडे सादर करण्याचे आदेश. दिनांक एक एप्रिल दोन हजार एकवीसपासून भविष्य निर्वाह निधीच्या कपातीची नोंद शालार्थ प्रणालीवरील भविष्य निर्वाह निधी प्रणालीमध्ये आपोआप होत आहे. संबंधित कर्मचाऱ्यांच्या भविष्य निर्वाह निधी स्लिप दोन हजार एकवीस बावीसपासून वर्षनिहाय शाळेच्या शालार्थ आय डीवर मिळण्यासाठी पुढीलप्रमाणे कार्यवाही करण्यात यावी. जर कर्मचारी यांचा मासिक वर्गणी चुकीच्या भविष्यनिर्वाह निधी क्रमांकावर जात असेल तर वेतन पथक कार्यालयाचे भविष्यनिर्वाह निधी क्रमांक दिलेल्या आदेशाची छायांकित मात्र मुख्याध्यापकांनी साक्षांकित केलेले प्रत, त्याचप्रमाणे चेंज डिटेल्स वेतन पथकाकडे ऑनलाईन फॉरवर्ड केलेले मुख्याध्यापकांनी साक्षांकित केलेले प्रत. जर कर्मचारी यांची date of regular pay scale चुकलेली असेल अथवा टाकलेलीच नसल्यास सदरची माहिती चेंज डिटेल्समधून अपडेट करून फॉरवर्ड करावी व अप्रूव्ह करण्याकरिता कव्हरिंग लेटरसह खालील कागदपत्रे सोबत जोडावीत. डेट ऑफ रेग्युलर पे स्केलसाठी संबंधित कर्मचारी यांची प्रथम मान्यता व मूळ मान्यता प्रत, डेट ऑफ रेग्युलर पे स्केलसाठी शाळा शंभर टक्के अनुदानावर असलेली प्रत. शासन व वरिष्ठ कार्यालयाच्या आदेशान्वये भविष्य निर्वाह निधीच्या रकमाचे शालार्थ प्रणालीवर तात्काळ वर्गीकरण करणे आवश्यक असल्याने संबंधित मुख्याध्यापकांनी आपल्या शाळेच्या शालार्थ प्रणालीवर date of regular pay scale याबाबतची योग्य ती कारवाई करून फॉरवर्ड केलेले चेंज डिटेल्सच्या बाबतचे कव्हरिंग लेटर व योग्य ती कागदपत्रे गुरुवार दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत वेतन पथकातील आवक शाखेकडे देण्यात यावे, असा आदेश विठ्ठल ढेपे, अधीक्षक, वेतन पथक प्राथमिक, जिल्हा परिषद सोलापूर यांनी जिल्ह्यातील अनुदानित शाळेच्या मुख्याध्यापकांना केलेला आहे. जिल्ह्यातील अनुदानित खाजगी प्राथमिक शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना वेतन पथकाकडून भविष्य निर्वाह निधी स्लिपा मिळणे आवश्यक असताना जिल्ह्यातील अनेक कर्मचाऱ्यांना अद्याप भविष्य निर्वाह निधी स्लिपा मिळालेले नाहीत. अशा कर्मचाऱ्यांना भविष्य निर्वाह निधी स्लिपा तात्काळ मिळण्यासाठी वेतन पथक कार्यालयाने तत्परता दाखवतील अशी अपेक्षा.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनलवर.